मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2024 नुसार जगातील सर्वात आनंदी देश कोणता आहे? A Iceland, B Finland, C Germany, D Denmark. उत्तर आहे बी फिनलँड. पुढचा प्रश्न, अलीकडेच अन्न आणि प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचा अतिरिक्त कारभार कोणाकडे सोपवण्यात आला आहे? A Bhandara, B Chandrapur, C Nagpur, D Amravati. उत्तर आहे बी चंद्रपूर. पुढचा प्रश्न, गगनयान क्रूला मदत करण्यासाठी इस्रोने कोणते ॲप सुरू केले आहे? A Sakhi app, B Akash app, C Samarth app, D Mitra app. उत्तर आहे ए सखी ॲप तयार केले आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच तेलंगणाचे प्रभारी राज्यपाल म्हणून कोणाला अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे? A Mahendranath Yadav, B Kalraj Mishra, C CP Radhakrishnan, D Anandiben Patel. उत्तर आहे सी CP Radhakrishnan. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय आनंद दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पाहूयात. ए 19 मार्च, बी 21 मार्च, सी 20 मार्च, डी 18 मार्च. उत्तर आहे सी 20 मार्च. तुमच्यासाठी एक कोडे, आकाशातून पडली घार, तिला केलं ठार, रक्त प्यायलं घटाघटा, मांस खाल्लं पटापट. विचार करा, याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. मुलांना चालू घडामोडी तसेच स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत. शेअर करा, सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना शेअर करा.